राहूरी शनिशिंगणापूर रोडवर पिंपरी अवघड परिसरामध्ये भीषण अपघात, तीन शनी भक्तांचा जागीच मृत्यू, दहा ते बारा जण जखमी. राहूरी शनिशिंगणापूर मार्गावरील पिंपरी अवघड परिसरात तांबे पेट्रोल पंपाजवळ रविवारी सायंकाळी साडेचार वाजेच्या सुमारास भीषण अपघात झाला. या अपघातात नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी येथील तीन शनी भक्तांचा जागीच मृत्यू झाला असून पंधराहून अधिक भाविक जखमी झाले आहेत. जखमींवर विविध शासकीय खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ॲपे रिक्षा एम एच पंधरा जे ए अकरा एकतीस आणि tempo traveller M H zero चार एल क्यू बहात्तर चोपन्न यांच्यात समोरासमोर जोरदार धडक होऊन हा अपघात घडला. प्राथमिक माहितीनुसार राहुरीकडून शनी शिंगणापूरकडे जात असलेली ॲपे रिक्षा आणि शनी शिंगणापूर येथे दर्शन घेऊन शिर्डीकडे परतणारी टेम्पो ट्रॅव्हलर यांची तांबे पेट्रोल पंपाजवळ समोरासमोर धडक झाली. धडकेची तीव्रता इतकी प्रचंड होती की ॲपे रिक्षाचा अक्षरशः चेंदामेंदा झाला असून रिक्षातील दीपक जगन डावकर, आकाश गंगाधर डावकर आणि दीप विजय जाधव या तीन तरुणांचा जागीच मृत्यू झालाय. तसेच रुपेश भगत यांच्यासह आणखी एक जण गंभीररित्या जखमी झाला. सर्व इगतपुरी तालुक्यातील असल्याची माहिती समोर आली. तसेच शिर्डी ते शनिशिंगणापूर रूटच्या टेम्पो ट्रॅव्हलमध्ये सुमारे वीस ते बावीस भाविक प्रवास करत होते. त्यापैकी दहा ते बारा भाविक जखमी झाल्याची प्राथमिक माहिती असून अपघातानंतर टेम्पो ट्रॅव्हलर रस्त्याच्या कडेला खाली कोसळली. या वाहनाचं देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. घटनेची माहिती मिळताच राहुरी पोलीस प्रशासन, रुग्णवाहिका, स्थानिक नागरिकांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केलं. जखमी भाविकांना रुग्णवाहिकेच्या सहाय्यानं नजीकच्या तसेच इतर शासकीय आणि खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या अपघातानं काही काळ शनी शिंगणापूर राहुरी मार्गावरील वाहतूक पूर्णतः विस्कळीत झाली. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेता राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक गणेश वाघमारे तसेच पोलीस कर्मचारी रमेश दरेकर, एकनाथ आव्हाड, अंकुश भोसले, अर्जुन दारकुंडे, संभाजी चौधरी आणि संजय राठोड यांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. घटनेचा पंचनामा करण्याचं काम उशिरा सुरू होतं. या भीषण अपघाताचा पुढील तपास राहुरी पोलीस करत आहेत. S R twenty four news करिता रमेश खेमनर, सोमनाथ वाघ, राहुरी.